सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50 टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50,000पासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात काल रात्री सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट प्रसारित करून दोन समाजांमध्ये जातीय तेढ निर्माण केल्याप्रकरणी एकावर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. इचलकरंजी शहर हे संवेदनशील असल्यानं कोणत्याही घटनेचे तीव्र पडसाद या ठिकाणी उमटत असतात. त्यामुळं शहरात शांतता आणि सुव्यवस्था कशी राखली जाईल या दृष्टीनं पोलीस प्रशासन कार्य करत असतं. मात्र ऐन सणासुदीत काल रात्रीच्या सुमाराला एका मुलानं सोशल मीडियावर एका विशिष्ट समाजावर आक्षेपार्ह आणि जातीवाचक मजकूर पोस्ट केला होता. ही पोस्ट प्रसारित होताच शहरात तीव्र संतापाची लाट उसळली असून समाज बांधवांकडून संशयितांवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. दरम्यान पोलिसांनी नागरिकांना सोशल मीडियावरील अफवा आणि भडकाऊ संदेशांवर विश्वास न ठेवण्याचं तसंच शांतता आणि सुव्यवस्था राखण्याचं आवाहन केलंय. या प्रकरणी निखिल नागेश शेडबाळे, वय 24, राहणार बौद्ध समाज मंदिर, माळभाग, चंदूर यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या प्रकरणी पुढील तपास पोलीस उपअधीक्षक विक्रांत गायकवाड हे करत आहेत.